संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील अप्पर तहसीलदारांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्याला अटक करा. महाराष्ट्र राज्य तलाठी व मंडल अधिकारी संवर्ग संघटनेच्या वतीने जत येथील प्रांताधिकारी व पोलीस ठाण्याला दिले निवेदन. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील अप्पर तहसीलदार माननीय सुधाकर मागाडे यांना अमोल नाटेकर नामक व्यक्तीने दिनांक 16/7/2024 रोजी रात्री 11 वाजून 6 मिनिटांना जिल्हाधिकारी सांगली यांच्या मेल IDवर मेल करून अप्पर तहसीलदार संख येथील श्री मागाडे यांची हत्या करणे व जीव घेण्याबाबत धमकी दिलेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर व निंदनीय स्वरूपाची आहे. धमकी देणाऱ्या इस्माईविरुद्ध पोलीस ठाणे उमदी येथे गुन्हा दाखल झाला असून त्यांना तातडीने अटक करावे, अन्यथा 23/7/2024 पासून धरणे आंदोलन व काम बंद आंदोलन करू, असा इशारा या संघटनेने दिलेला आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गणेश पवार, कार्याध्यक्ष शंकर बागेळी, चिटणीस उदय गुरव, अध्यक्ष सांगली जिल्ह्याचे विजय तोडकर, SN Awtade, सरचिटणीस सांगली जिल्हा रवींद्र घाडगे, कार्याध्यक्ष सांगली जिल्हा श्रीमती स्वप्ना स्वामी, महिला सदस्य सांगली जिल्हा विशाल उदगिरे, उपाध्यक्ष जत उपविभाग जत यांच्यासोबत उपाध्यक्ष नामदेव सांगोलकर, सौ नयना चव्हाण, सरचिटणीस स्वप्नील घाडगे, हनुमंत बामणे, मारुती खोत, SR Koli, Dilip Chaure, Rajesh Chache, Nitin Kumbhar, Sagar Bhosale, Sharmila Jangam, Shubhangi Patil, Nikhil Patil, Vijay Vaydande, Ravindra Walkoli, Vilas Chavan, Vinayak Balte यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.